नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समानार्थी शब्द पाहणार आहोत. पाणीग्रहण याचा समानार्थी शब्द कोणता? आन्सर आहे विवाह. गडणी या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. आन्सर आहे मैत्रीण. अश्वत्थ या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. आन्सर आहे पिंपळ. खळ या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. आन्सर आहे दुर्जन. वीज या शब्दाला समानार्थी शब्द निवडा. आन्सर आहे चपला. निरभ्र या शब्दाला समानार्थी शब्द निवडा. आन्सर आहे अभ्र नसलेले. अतिथी या शब्दाला समानार्थी शब्द निवडा. आन्सर आहे पाहुणा. सोने या शब्दासाठी समानार्थी शब्द निवडा. आन्सर आहे हेम. प्रदोष शब्दास असलेला समान अर्थ ओळखा. आन्सर आहे पहाटेचा समय. दुटांगी या शब्दाला समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे दोन पाय असलेला. बोलभांड या शब्दाला समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे बोलता बोलता भांडणारा. पक्ष शब्दाला समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे बाजू. पंक्तिप्रपंच या शब्दास समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे पक्षपातीपणा. वृश्चिक शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे विंचू. दिलेल्या शब्दापैकी पृथ्वीचा समानार्थी शब्द कोणता? आन्सर आहे वसुंधरा. रत्नाकर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आन्सर आहे समुद्र. खालीलपैकी समानार्थी शब्दाबद्दल चुकीची जोडी शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अमृत, सुधा, पियुष, रस, चिरंजीवी हे चुकीची जोडी आहे. मग या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे नंतर. वीट या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे तिटकारा. मधुर या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे गोड. बुद्धी या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे मती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
जर तुम्हाला या प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. सार्वजनिक या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सर्वांच्या मालकीचे. मुख्य या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे प्रमुख. सत्ता या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे अधिकार. आरोग्य या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे निरोगीपणा. पुढील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. कर. कर या शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे वरील सर्व. कर या शब्दाचा समानार्थी शब्द हात, किरण, उत्पन्नावरील अधिभार. पुढील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. खग. खग या शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे द्विज. अली, मधुप, मिलिंद म्हणजे. आन्सर आहे भ्रमर. पर्वत या शब्दास समानार्थी नसलेला शब्द ओळखा. आन्सर आहे हिमालय. हिमालय विशेष नाम आहे. पुढील शब्दाचा योग्य समानार्थी शब्द ओळखा. जल. आन्सर आहे सलील. प्रतिबिंब शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे प्रतिमा. समशेर या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे तलवार. यातायात या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे जाणे येणे. यातायात त्रास, ये जा असे दोन्ही अर्थ होतात. नदी या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे तरंगिणी. विशिष्ट या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे खास. प्रतिष्ठा या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे मानमरातब. संज्ञान या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे सुज्ञ. अवहेलना या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे अपमान. अवहेलना, अपमान, हेटाळणे, दुर्लक्ष असे अर्थ होतात.
मगरमिठी या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे घट्ट पकड. रामबाण या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे जालिम उपाय. उथव या शब्दाचा पुढीलपैकी समानार्थी शब्द कोणता? आन्सर आहे भरती. मारुत या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे वारा. वारू या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे घोडा. खालील पर्यायी उत्तरातील गटाबाहेरची विशेषमार्थी जोडी कोणती? आन्सर आहे असिता असीमा. चंद्र या शब्दाचा समानार्थी असलेला अचूक पर्याय ओळखा. आन्सर आहे इंदू शशी. राक्षस या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे दैत्य. ताप या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे वरील सर्व. ताप या शब्दाचा समानार्थी त्रास, वैताग, ज्वर. विष्णू या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे वरील सर्व. श्रीपती, अच्युते, गोविंद. सरिता या शब्दास समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे नदी. पुढील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. कलत्र शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे बायको. पक्षी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे खग. तनु शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे शरीर. क्षीर शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे दूध. किंकर शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे दास. खालील शब्दामधून वाच्य अर्थ नसलेला शब्द ओळखा. आन्सर आहे कणाद. दुश्मन या शब्दाचा समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे शत्रू. डोळा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. आन्सर आहे दृश्य. पुढे दिलेल्या शब्दाशी समानार्थी नसलेला शब्द निवडा. तलाव. आन्सर आहे डबके. खालील शब्दापैकी समानार्थी नसलेला शब्द कोणता? आन्सर आहे पाऊस. भानू या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता? नाही. आन्सर आहे हेम. प्रणिपात या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? आन्सर आहे वसन.
निरीच्छ शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आन्सर आहे इच्छा नसलेला. समानार्थाचे शब्द द्या. अनुभूती. अनुभूती या शब्दाचे समानार्थाचे शब्द. आन्सर आहे जाणीव. मूषक या शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे उंदीर. दंडक या शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे नियम. समानार्थी शब्द ओळखा. आश्चर्य. आश्चर्य या शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे विस्मय. बेकायदेशीर शब्दाचा अर्थ. आन्सर आहे अवैध. तनया शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे कन्या. धरणी शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे भूमी. तरुणी शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे युवती. पुढील शब्दाचे अर्थ स्पष्ट करणारे योग्य पर्याय निवडा. वापिका व शुक. आन्सर आहे विहीर, पोपट. अंबुज या शब्दाचा अर्थ. आन्सर आहे कमळ. वल्लरी या शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे लता. अनल शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे पावक. वसन शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे कपडा. कंदुक शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे चेंडू. वैनतेय शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे गरुड. प्रघात शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे पद्धत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहिजे हे मला कमेंट करून सांगा किंवा तुम्हाला कोण्या टॉपिकवर प्रश्न उत्तरे पाहिजे हे पण मला कमेंट करून सांगा. Thank you.